नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहत आहात न्यूज लोकमन. वेदश्री प्रकाशन प्रकाशित सामान्यांचा नवाब सुनील काका या पुस्तकाचे प्रकाशन सोहळ्याचे अंबेजोगाई येथे काल गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात स्थानिक क्रिकेटपटूंचा सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमास अंबेजोगाई शहर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सामान्यांचा नवाब सुनील काका या पुस्तकाचे प्रकाशन सुनील काका लोमटे सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी सुनील काका लोमटे यांना आपल्या शब्दात अभिवादन केले. तर यावेळी सुनील काका यांच्या अर्धांगिनी ॲडव्होकेट शोभाताई लोमटे यांनी सुनील काका लोमटे यांच्या आठवणींना उजाळा दिला व सर्वांसमोर सुनील काका लोमटे यांचे अपूर्ण काम मी स्वतः खंबीरपणे उभा राहून पूर्ण करणार असा शब्द दिला. यावेळी शोभा काकी या खूप भावूक झाल्या होत्या.
अगदी अंतःकरणपूर्वक स्वागत करते. पुस्तक प्रकाशन करण्याचं एक कारणही मी तुम्हाला सांगते, कारण आज साहेबांना जाऊन कंप्लीट एक वर्ष झालं असं म्हणतानाचही मला खूप दुःख होतं, पण तरीही एक वर्ष झालं असा एकही दिवस माझ्या घरी असा गेला नाही की काकाची आठवण घेऊन कोणीतरी व्यक्तिमत्व घरी आलं नाही. जो व्यक्तिमत्व घरी येतो तो डोळ्यामध्ये अश्रू आणि तोंडात शब्द येतात त्यांच्या, त्यांचे ते शब्द, त्यांचे ते अनुभव ऐकून अक्षरशः माझं मन घरी गैवरून यायचं. माझी लेखणी सुंदर असल्यामुळे मी त्यांना सतत प्रोत्साहित करत गेले की तुम्ही एवढे सुंदर अनुभव सांगतात, जे की मलाही कधी साहेबांनी सांगितले नाहीत हे तुमच्याबद्दलचे अनुभव, कारण साहेबांना घरामध्ये तेवढा वेळ देण्यासाठी माझ्यासाठी साहेबांना वेळच नसायचा, कारण ते सातत्यानं बाहेर असायचे. फक्त सकाळी रात्री थोडा वेळ झोपण्यासाठी आणायचे, सकाळी आले की त्यांच्या त्यांच्या कामामध्ये गुंतायचे. त्यांना घरामध्ये काय काम चालू आहे किंवा घर कसं चालवतात या गोष्टीबद्दलही जास्त कधी नसायचं. पण या सगळ्या गोष्टीचा म्हणतात की स्त्री सगळं त्या गोष्टी आपल्या जबाबदाऱ्या पार पाडून पुढे जाते. मी तशातलीच एक गृहिणी साहेबांची अर्धांगी म्हणून मला मग त्यांचा सहवास लाभला. पण या सहवासामध्ये मी जर कधी साहेबांना म्हटलं की साहेब तुम्ही एवढी तग तगमग का करताय, तुम्ही विनाकारण एवढ्या गोष्टींचा का तुम्ही स्वतःवरती लोड वाढून घेताय, त्यावेळेला मला म्हणायचे, श्री नाही ग, मला जो हा समाजामध्ये माणूस आहे, तळागाळातला माणूस आहे, त्याला न्याय देण्यासाठी कुठलं व्यासपीठच नाहीये. लोक न्यायालयामध्ये जावं, न्यायालयामध्ये जावं, नगरपालिकेमध्ये जावं, पोलीस स्टेशनमध्ये जावं, पंचायत समितीत जावं, जिथे तिथे जातो तर तिथे त्या सर्वसामान्याची पिळवणूकच होते. म्हणून मला कुठेतरी त्यांना न्याय देण्यासाठी त्यांची हरासमेंट होऊ नये, मला यासाठी हे कामं करावे लागतात. मी साहेबांना म्हणायचे, साहेब तुम्ही जरूर हे कामं करा, पण स्वतःची तब्येत सांभाळा. पण साहेबांनी कधीही माझ्या ह्या गोष्टीला ऐकलं नाही किंवा मनावर घेतलं नाही. या मनावर न घेतलेला, कारण अर्धांगिनीला माहिती असतं की आपल्या पतीचं सततचं कार्य आणि त्या कार्यामध्ये स्वतःला झोकून देणं हे किती मोठं आहे आणि त्या ओघामध्ये स्वतःच्या प्रकृतीकडे पडले लक्ष देणं. पण काळाने अशी वेळ आणली की साहेबांना स्वतःच्या प्रकृतीकडे वेळ देण्याची किंचितही वेळ मिळाली नाही. कारण त्यांना आवडच असायची, ते तुमच्यामध्ये सतत बसलेले असायचे, त्यांना आनंद असायचा तुमच्यामध्ये बसण्याचा, त्यांना प्रत्येक गोष्ट तुमच्यामध्ये असायची, त्यांचं ते खळखळ हसणं, तुमच्यासोबतच्या गप्पा मारणं हेच त्यांचं जीवनाचं एक परिमल सूत्र झालेलं होतं. या सूत्रानुसार ते चलत असताना स्वतःच्या जीवनाकडे, स्वतःच्या प्रकृती प्रकृतीकडे लक्ष न देता आजचा हा एक वर्ष दिवस झालं, तो दिवस आज माझ्या जीवनामध्ये खूप कठीण प्रसंग आलेला आहे. या कठीण प्रसंगाला त्यांनी केलेल्या कार्याला उजाळा नवीन पिढीला मिळावा, नवीन पिढीनं समाजकार्य करत असताना कशा पद्धतीनं कार्य करावं किंवा इतिहासाचं पुनरावलोकन व्हावं यासाठी मी माझे स्वतःचे अनुभव लिहिण्यापेक्षा किंवा माझ्या घरातल्या कुटुंबाचे अनुभव लिहिण्यापेक्षा मा आपल्या आंबेजोगाईच्या पंचक्रोशीतल्या तमाम जे माझ्याकडे आले त्या सर्व मान्यवरांचे मी त्यांच्या विचारधारेनुसार त्यांच्या लेखणीने मी मी माझ्याकडे माझ्या या पुस्तकामध्ये त्यांचे लेख बंद केलेले आहेत. या लेखातून साहेबांचे प्रत्येकाचे लेख हे शब्दांचं स्वरूप हे वेगळं आहे, पण या शब्दांची जर शेवट पाहिला तर कार्य तिथंच येतं. सगळ्यांचं एकच येतं की काका हा तळागाळातल्या माणसांचा देव होता, तळागाळातल्या माणसाला जपणारा हा माणूस होता. आमच्या शब्दाला नाही हा म्हणणारा कधी नव्हताच, कारण नाही हा शब्द त्यांच्याकडे कधी नव्हताच. स्वतःच्या जीवाला कधी पाहिले नाही पण दुसऱ्याला हो म्हणले. असा हा सुनील काका आज आपल्याला जरी शरीराने दिसत नसतील तरी त्यांचं कार्य हे आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठे. जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत सुनील काकाचं कार्य हे कायमस्वरूपी आपल्या सगळ्यांच्या स्मरणात राहणार आहे. आणि त्या कार्यांचा उजाळा जरी आज आपली पिढी घेत असेल तरी मागच्या पिढीला समाजकार्य करत असताना स्वार्थ न पाहता आपण दुसऱ्यासाठी परोपकाराची भावना किती मोठ्या मनाने ठेवली पाहिजे हे या पुस्तकाच्या प्रत्येकाच्या लेखामधून दिसतं. तेच लेख मी आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून सर्वसामान्याचा नवाब हा घराणा त्यांचा पूर्वजापासून आहे, पण या नवाब घराण्यातल्या माणसाला सर्वसामान्याची सेवा जी तुमच्या प्रेमापोटी मिळाली त्या प्रेमापोटीच्या मुळे आज तो सर्वसामान्याचा नवाब झाला. या नवाबाला सर्वसामान्याची नवाब म्हणून ही पदवी फक्त केवळ आणि केवळ आपल्या प्रेमापोटी मिळालेली आहे. या प्रेमाचा मी सदैव आदर करेल, या प्रेमाचं मी सदैव माझ्या ओंजळीमध्ये फुलं म्हणून ठेवील. आज आपल्या सर्व मान्यवरांचे सत्कार करण्यासाठी मी बुके आणलेले नाहीत. साहेबांनी काय केलं माहिती का, कमी त्यांच्या पन्नाशीच्या आतमध्ये एक त्यांचं स्वतःचं आयुष्य त्यांनी हे केलं, पण त्या स्वतःच्या आयुष्यामध्ये मी इथे रोपटे दिलेले अगदी छोटे, पण त्याला फुलं आलेले. म्हणजे आयुष्याच्या छोट्या वयामध्ये सुद्धा खूप सुंदर फुलं येतात, हे आजच्या स्वागताच्या फुलावरनं दिसतं. तसंच हे फक्त आता आपल्या सगळ्या मान्यवरांचे एकच काम आहे की या फुलांना आपण फक्त पाणी घालायचे, आपल्याला बाकी काही नाही करायचं. कारण जे रोपटं आहे ते छोटं आहे, पण त्याला सुंदर विविधतेने नटलेले फुलं आहेत. या नटलेल्या फुलांना आपल्याला जगवण्यासाठी फक्त पाण्याची, स्वच्छ पाण्याची धार द्यायचे आणि ही पाण्याची धार आपल्या कार्यातून आपल्याला तिथे देण्यासाठी मी मान्यवरांचं आज अगदी फुलाच्या रोपट्याने मी स्वागत केले आहे. म्हणून एक आगळं वेगळं स्वागत करण्यासाठी एक मला इथे वेगळी ऊर्जा मिळाली, म्हणून आपण त्या छोट्या रोपट्याचा फुलांनी बहरलेल्याचा स्वा अगदी आपण आनंदाने स्वीकार केला असं मी मान्य करते. आणि परत एकदा मी सांगते, सांगताना खूप त्रास होतो मला, माझ्याकडे शब्द नाही आहेत, पण मी आज जी उभी आहे ना ते फक्त साहेबांचं काम तुमच्यापर्यंत कायमस्वरूपी राहावं या गोष्टीमुळेच मी उभी आहे. माझ्याकडे माझ्याकडे जरी सगळं असेल तरी माझा माणूस जिवंत राहण्यासाठी मी आज तुमच्यामध्ये तेवढ्या मन खंबीर करून उभी आहे. मी उठणार नाही, मी मातणार नाही, मी उठणार नाही, मी मातणार नाही. सर्वसामान्यांना न्याय देणे हा माझा वसा कायम राहणार आहे, त्यासाठी मी घेतलेला वसा कधी टाकणार नाही. एवढे थांबून मी प्रास्ताविक संपवून मान्यवरांना साहेबांच्या विचारधारेचे, साहेबांच्या विचार कार्यांचे, साऱ्याने साहेबांनी केलेल्या कार्याचा उजाळा देण्यासाठी मी मान्यवरांना संधी देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.